News forward news forward channel में मैं शेख साबिर आपका स्वागत करता हूं। आज की सबसे बड़ी ब्रेकिंग, टप्पा अनुदान का जी आर आने वाली अठारह तारीख को निकलेगा। देखिए News Forward की पूरी रिपोर्ट। अनुदान की आस लगाए बैठे हुए तिरसठ हजार शिक्षकों को इंसाफ मिलने वाला है। आने वाली अठारह तारीख को कैबिनेट होंगी और उसमें टप्पा अनुदान का जी आर निकलेगा। इस तरह की मालूमात एक कार्यक्रम में शिक्षा मंत्री दीपक केसरकर ने दी। उन्होंने कहा कि महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने वित्त विभाग को आदेश दिए हैं कि टप्पा अनुदान का जी आर कैबिनेट में निकाला जाए। देखिए News Forward की पूरी रिपोर्ट।
सुद्धा प्लॅनिंग कमिटीला कळवू. टप्पा अनुदानाच्या संदर्भात सुद्धा एक जी आर काढायचा आहे. मी सांगितलेलं आहे की अठरा तारीखला आमची कॅबिनेट आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आता मी येण्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी वित्त सचिवांना फोन केला आणि सांगितलं की टप्प्याच्या संदर्भात जो जी आर काढायचा आहे तो सुद्धा दे द्यायची त्यांनी सांगितलेलं आहे की त्याचा कॅबिनेट निर्णय घ्या आणि तो सुद्धा देण्याची व्यवस्था करा. मी ज्यावेळेला ह्या खात्याचा मंत्री झालो त्यावेळेला मला सांगत होते की दोनशे कोटी रुपये द्या, आम्ही टप्पा पुढचा घालतो. त्यांना म्हणाले पाचशे कोटी द्या. मी टोटल अकराशे कोटीचं पॅकेज दिलं. का दिलं? एकही मनुष्य वंचित राहिला नाही आणि आमची तीच भूमिका आहे.
साथ ही सभी गणेश मंडलों के पदाधिकारी मौजूद थे.
त्याच्यामुळे तुम्ही मनामध्ये कुठलीही शंका असेल तर ती काढून टाका. जेवढी पेन्शन जुन्या पेन्शन योजनेमध्ये मिळत होती तेवढीच नवीन पेन्शन योजनेमध्ये मिळेल, याचे मी तुम्हाला हे करतो. आणि त्या संदर्भात त्या
सर्वांनी शांत राहावं. साहेब आपली भूमिका मांडत आहेत.
त्या तुम्हाला हे बघा, प्रत्येकाचे अधिकार असतात. तुम्ही तुमचे अधिकार तुम्ही वापरू शकता. आणि ज्या वेळेला तुम्ही बघितलं की राजस्थानची काय स्थिती झाली त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की वेळेवर पगार मिळणं, वेळेवर पेन्शन मिळण्याला किती महत्व असतं. बोलाची कडी बोलाची कडी बोलाची कडी आणि बोलाचा भात चालत नसतो.
एक सर्वांनी शांत राहा.
इथं प्रत्यक्षात पैसे हे प्रत्येकाच्या अकाउंटला ठरलेल्या दिवशी महाराष्ट्रामध्ये जमा होत असतात आणि ती परंपरा महाराष्ट्राची आपल्याला कायम ठेवायची आहे. अशी अनेक राज्य आहेत की जी पाच पाच महिने आपल्या सरकारी नोकरांचा पगार घालत नाहीत. तसं महाराष्ट्र राज्य नाही आहे.